दसऱ्यानिमित्त भगवानगडावरती होणाऱ्या भाषणाचा मुद्दा आता चांगला चिघळू लागलाय, कारण भगवानगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या खरवंडी या गावात परिसरातल्या सर्व सरपंचांनी एका बैठकीचं आयोजन केलंय आणि पंकजा मुंडे यांना आपला पाठिंबा दिलाय. भगवानगडावरती भाषण व्हावं यासाठी पंकजा मुंडे या सरपंचांमार्फत दबाव आणत असल्याचा आरोप भगवानगडाचे महंत नामदेवशास्त्री यांनी केलेला होता. त्या पार्श्वभूमीवरती ही बैठक बोलावली गेली आहे. भगवानगडावरील दसरा मेळावा आणि गोपीनाथ मुंडे हे समीकरण होतं. गोपीनाथ मुंडे दसरा मेळाव्याला भगवानगडावरून भाषण करायचे, मात्र त्यांच्या मृत्यूनंतर भगवानगडावरती राजकीय भाषण होणार नसल्याची भूमिका भगवानगडाचे महंत नामदेवशास्त्री सानप यांनी घेतली आहे. मात्र या दसऱ्याला भगवानगडावरती भाषण होणारच अशी भूमिका पंकजा मुंडे यांनी घेतलेली आहे आणि त्यामुळे हा वाद उभा राहिला आहे. रासपचे नेते आणि पंकजा मुंडे यांचे अत्यंत जवळचे मानले जाणारे महादेव जानकर आता आपल्यासोबत आहेत. जानकरजी, भगवानगडाचा वाद आता सुरू झालेला आहे. काल पंकजा मुंडे यांची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आणि त्यानंतर नामदेवशास्त्री आणि धनंजय मुंडे यांची प्रतिक्रिया आलेली आहे. या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता?
भगवान बाबांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिप्रित्यर्थ भगवान गडाचं हे एक समाजाचं अस्मितेचं प्रतीक आहे आणि ते गेली 20-22 वर्ष आदरणीय मुंडे साहेबांनी ते जपण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हो. हम्म.
भगवान बाबा हे सर्व समाजाचे दैवत आहेत, बहुजन समाजाचं दैवत आहे.
हम्म.
मुंडे साहेबांनी आमच्यासारख्या माणसांना देखील बोटाला धरून त्या गडावर नेलं आणि त्यामुळे एक बहुजन समाजाला तिथं प्रेरणा मिळण्याची ही झाली.
हम्म. हम्म.
मुंडे साहेबांनंतर त्यांच्या गादीची खरी वारसदार पंकजाताई मुंडे राहिल्या आणि मुंडे ताईने देखील, पंकजाताईने देखील 5-7 वर्ष देखील स्वतः भाषण केलेलं आहे.
हम्म.
तिथं सर्व गेले आहेत, तिथं सर्व पक्षाचे लोक येत होते.
हम्म. हम्म.
आदरणीय यशवंतराव चव्हाणांच्या पासून पतंगराव कदम, हर्षवर्धन पाटील, पैवन अभिजित पवार साहेब सुद्धा आलते तिथं.
हम्म. हम्म.
नंतर अमित शहाजी होते, देवेंद्र फडणवीसजी, स्वतः बबनराव लोणीकर, एकनाथजी खडसे साहेब, राजू शेट्टी असेल, आठवले साहेब असतील, मी स्वतः असेल, आम्ही सर्व मंडळींना आम्हाला तिथं घेऊन जाण्यात केलं.
हो. हम्म. हम्म. हम्म.
मग दरवर्षी चालत होतं, मग ह्या राजकीय भाषण कधीच केलं नाही, मुंडे साहेबांनी बी केलं नाही, पंकज साहेबांनी केलं नाही.
बर.
मग आत्ताच का चर्चा करण्याचा मुद्दा आला की बाबा हे राजकीय भाषण आहे हे, तर ह्याच्या पाठीमागे काहीतरी वेगळं षडयंत्र शिजतंय.
हम्म.
माझी एवढीच नम्रपणे विनंती आहे की ताईचं तर तिथं ताई तिथं जाणार आहेत, तर ताई बरोबर आम्ही स्वतः, मी ही राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते, आम्ही तिथं जाणार आहे आणि लोकांना अपील करणार आहे.
हम्म. हम्म. बरं. हम्म. हम्म.
कोणाला काय बोलायचंय, ऑडिओ क्लिप कशी आहे, काय आहे, त्यात तशी ताई काय म्हणलेली नव्हती, काही देखील बोललेली नाही.
हम्म.
आणि उगाच इकडलं तिकडलं करून काही लोकांना स्वतःच्या पायाखालची वाळू संपल्यानंतर आता काय करायचं, सैरा वैरा भैरा व्हायचं, त्याचा हा प्रकार चाललेला दिसतोय.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांना ज्यादा व्हॅल्यू द्यायची काही एवढी गरज नाही आणि आपण मंडळी आम्ही ताईच्या संबंधात तिथं जाणार आहे.
हम्म.
हा.
हम्म. हम्म.
जानकरजी, तुम्ही म्हणताय की या सगळ्या मागे याच वर्षी राजकीय भाषण होऊ नये असं सगळं वक्तव्य करण्यामागे षडयंत्र आहे कुणाचं तरी, कुणाचं षडयंत्र आहे असं तुम्हाला वाटतंय?
आत्ता ते ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस मी डिक्लेअर करतो योग्य लेवल. आत्ता बोलण्यात काय अर्थ करून त्यांची नावं घेऊन त्यांना मोठं करण्यात अर्थ नाही ना काय.
म्हणजे ती नक्की कोण आहेत? राजकीय षडयंत्र आहे यामागे की नामदेव शास्त्रींच्या मागे कुणाचा तरी हात आहे असं तुम्हाला वाटतंय?
शास्त्रीच्या पाठीमागे कुणाच तरी हात शिवाय होत नाही ना विषय.
हम्म हम्म
पण ते योग्य वेळ आल्यानंतर मी बोलीन योग्य वेळेस. हा, आज कसं संयमाने आणि स्वस्तीनं चालणं योग्य आहे.
हम्म हम्म
एक राज्याचा एक मंत्री म्हणून आहे, त्यामुळे मंत्रीपदाची आप ठेवूनच आपल्याला हे बोललं पाहिजे.
हम्म
पण ह्याची जाणीव आहे मला, म्हणून साऱ्या गोष्टीचं हे करून योग्य वेळ आली त्यावेळेस आम्ही बोलू.
हम्म हम्म
हा, आता फक्त माझी बहुजन समाजाला विनंती आहे की भगवान बाबाच्या जयंतीच्या निमित्त दसऱ्यावरून जे सीमोगण करण्यासाठी पंकजाताई जाणार आहेत तिथं लाखोच्या संख्येने हजर राहावा आणि शांततेनंच आपला प्रोग्राम करा, एवढीच माझी बहुजन समाजाच्या लोकांना अपील आहे.
हम्म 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 हम्म. जानकरजी, पंकजाताईंनी भगवानगडावरती बोलावं असं तुम्हाला वैयक्तिकरित्या वाटतं?
प्रश्न नाही, बोललं पाहिजे ना.
हम्म हम्म
लोकांची अपेक्षा आहे आयुष्यभर या बहुजन समाजाला काही जरी नाही दिलं तर नुसतं पाठीची थाप जरी नेत्यावर मारली आणि आज तिच्यावर बहुजन समाजाची सर्व समाजाची लोक पंकजाताईवर प्रेम करतात, एक मास लीडर म्हणून तिच्यावर प्रेम करतात.
हम्म हम्म हम्म
सर्वांचीच कामं होतील, आम्ही मंत्री आहे म्हणून लोकांना सर्वांनाच न्याय मिळेल अशीही भूमिका नाही. पण लोकांची अपेक्षा असते की आपल्या नेत्यांना नुसतं पाठीवर जर हात जरी मारला तरी वर्षभर ती लोक पुल्लिंग अवस्थेत फिरतात.
हम्म हम्म.
म्हणून साठी पाठीचा हात, आज आम्ही सत्तेत आहे परंतु सत्तेतून सर्व समाजाला न्याय मिळतो असा भाग नाही, याची जाण आहे आम्हाला.
निश्चित निश्चित.
एवढा ठेवून देखील आम्ही हे मंडळी पाठीवर हात टाकण्यासाठी तरी लोकांच्या बाबा काय कसं आहे, भूमिका कशी आहे, ते म्हणतात बाबा असं भाषण झालं तसं झालं.
हम्म.
मुंडे साहेबांचे देखील हे करण्याचा प्रयत्न करत होते, पण मुंडे साहेब हे आदरणीय नेते होते आमचे. त्यामुळं आज जे पंकज,
हो, पण जानकरजी, काल धनंजय मुंडे असं म्हणाले, काल जी ऑडिओ क्लिप व्हायरल झाली त्यानंतर की पंकजा मुंडे यांनी असं वक्तव्य करणं नको होतं, त्यांनी राजीनामा द्यावा, ज्या पद्धतीचं वादग्रस्त विधान केलेलं आहे.
मी एक म्हणतो की तसं वादग्रस्त विधानच तिनं केलं नाही आणि कुणी कुणी उठायचं आणि राजीनामा मागायची ही भूमिका योग्य नाही.
बरं.
कुणी उठून म्हणायचं राजीनामा द्या राजीनामा द्या, हे काय चाललंय, असं चालू शकणार नाही.
हम्म हम्म
हा, आणि ते कोण ठरवणार राजीनामा द्या म्हणून?
हम्म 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 हम्म.
हा, बिलकुल तसलं काय चालणार नाही. कुणाच्या इशाऱ्यावर तुम्ही करताय ते आम्हाला माहित आहे म्हणा.
बरं जानकरजी, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आपली प्रतिक्रिया ABP माझाला दिली त्याबद्दल.